Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. राज्यातील आगामी नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका पार्श्वभूमीवर महायुतीची समन्वय समिती मंगळवारी बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये महायुती म्हणून एकत्र निवडणुका लढवायच्या की स्वतंत्रपणे यावर निर्णायक चर्चा होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांच्या आढावा बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना तटकरे म्हणाले की तळागाळातील राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता पूर्णपणे सज्ज झाला आहे. आता राज्य आणि जिल्हा स्तरावर महायुती म्हणून कोणत्या पद्धतीने सामोरे जायचे हे पुढील दोन दिवसात ठरवलं जाईल. त्यासाठी मंगळवारी समन्वय समितीची बैठक बोलावण्यात आली. तटकरे म्हणाले, आज भाजप नेते चंद्रकांत बावनकुळे यांच्याशी चर्चा झाली. मंगळवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर समन्वय समितीची बैठक होईल. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका महायुती म्हणून लढायच्या का यावर चर्चा होईल आणि त्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट या तीन घटक पक्षांदरम्यान समन्वय राखून निवडणुकीची रणनीती आखण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे तटकरे यांनी सांगितले. शिवसेनेच्या रायगडमधील भूमिकेबाबत बोलताना तटकरे म्हणाले, शिवसेनेचे काही आमदार आणि पदाधिकारी यांनी राष्ट्रवादीसोबत युती नको असं म्हटलं, मात्र राष्ट्रवादीने अशी कोणतीही भूमिका घेतली नाही. सध्या आम्ही वेट अँड वॉच या भूमिकेत आहोत. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.